ही माझी खाण माफियाशी झालेल्या युद्धाची कहाणी आहे. खाण कामगारांचं आरोग्य यावरचा रिसर्च पेपर, शोध निबंध त्यांनी मला दिला, जो मी एका दिवशीचं माझं सर्व काम संपवून शांतपणे घरी गेल्यावर तो नीट वाचला, अंडरलाईन केले आणि वाक्या वाक्याला मला अतिशय दुःखद धक्के बसत होते. आपल्या देशाची एक फार मोठी समस्या ही आहे की सद्भावनेने केलेल्या अनेक गोष्टी कागदावरच राहतात, त्या प्रत्यक्षात येत तरी नाहीत, किंवा त्यापेक्षा विकृत गोष्ट म्हणजे त्या मूळच्या त्या हेतू आणि शब्दांपेक्षा काहीतरी तिसरंच विचित्रच होऊन येतात. नुसतं शोधनिबंधात नाही किंवा नुसतं ऑफिसमध्ये बसून माझ्या खाणींशी संबंधित ब्रँचनी मला माहिती दिलीशी नाही, आता एकदा जाऊन प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन मला खाणींची स्थिती पाहायची आणि ही मी अचानक भेट दिली, काहीही कोणालाही भोवती आधी कळू नाही दिलं. जिल्ह्यामध्ये 270 पेक्षा अधिक खाणी प्रत्यक्ष चालू आहेत, पण यातल्या फक्त 120 अधिकृत आहेत. आम्हाला असं दिसून आलं की अधिकृत परवानगी घेतलेल्या सुद्धा 120 खाणींपैकी फक्त 23 खाणी अधिकृतपणे रॉयल्टी भरत होत्या. आता मी मुदत देतोय, ज्या 270 त्यातले 150 बेकायदेशीर आहेत, मुदत देतोय 30 दिवसांची. 30 दिवसात एकही खाण मालक पुढे आला नाही, एकही, शून्य शून्य. ही माझी खाण माफियाशी झालेल्या युद्धाची कहाणी आहे. पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करताना जिल्ह्यातल्या खाणी कायद्यानुसार त्या कलेक्टरच्या अधिकारात येतात, त्यांचं सर्व कामकाज, त्यामागचं राजकारण आणि या खाण माफियाचे राजकीय लागेबांधे ते करताना बेकायदेशीर खाणी आणि त्यातनं जी वेगवेगळी खनिज द्रव्य असतील ती काढणे, तिचासुद्धा काळाबाजार, सगळ्यावरचे टॅक्स कर चुकवणे आणि ते सर्व एकूण संघटितरित्या पण राजकीय आधारावर बिनदिक्कतपणे दिवसाढवळ्या करणे, आणि हे सगळं समजून उमजून त्याच्या विरुद्ध मी घेतलेली ॲक्शन हे आहे खाण माफियाशी युद्ध. पुण्यामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून मी 2 वर्ष होतो. तरातरांचे यायचे ते भले बुरे उलटसुलट वेगवेगळे, ज्याला प्रशासन चालवताना राजकीय दबाव म्हणतात, आणणारे आणतात, अधिकाऱ्याचं काम आहे ते ऐकायचे का नाही. पण ज्याला सरकारमध्ये टेन्युअर म्हणतात किमान 2 वर्षाची, तर ती मला पुण्यात पूर्ण मिळाली. आणि जरी मध्ये मध्ये काही राजकीय गोष्टी घडल्या किंवा प्रयत्न झाले किंवा दबाव आले तरी म्हणून उचलून असं काही तडकाफडकी कोणत्या कारणासाठी माझी बदली असंही झालं नाही. यथावकाश झाली तेव्हा पुण्याचं माझं टेन्युअर, पुण्याचा माझा कालावधी बुवा पूर्ण झाला होता. आता पदोन्नती म्हणजे गेलो ते रायगडचा कलेक्टर म्हणून गेलो आहे. ही लोकशाही आहे आणि काही वेळा यामध्ये राजकीय पुढारी आणि सरकारी अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि प्रशासन म्हणजेच लेजिस्लेचर विधिमंडळ विरुद्ध एक्झिक्युटिव्ह कार्यकारी मंडळ, तर हे जीवनाचंच मूळचं सत्य की हे होऊ शकणार काही प्रमाणातले. त्या सर्वाची गुंतागुंतीची ही कहाणी म्हणजे खाण माफियाशी युद्ध. आणि ते पुण्यामध्ये मी अतिरिक्त जिल्हाधिकारी असण्याच्या 2 वर्षाच्या बहुतेक सगळ्या काळामध्ये ते चालू राहिलं. जेव्हा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून दाखल झालो त्यावेळी माझा एक भाऊ, मामे भाऊ, मेडिकल कॉलेजमधनं आधी त्याचं डॉक्टर MBBS झालेला होता आणि त्यांनी त्याच्या डॉक्टरी कामाचा भाग म्हणून खाण कामगारांचं आरोग्य या विषयाचा अभ्यास करून एक पेपर तयार केला होता. आणि आता हे चुकून जुळून आलं की हे त्यांनी केलं, त्याच सुमाराला माझी पुण्यामध्ये खाण अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली की खाणी सगळ्या मग माझ्या कार्य आणि अधिकार क्षेत्रात येतात. तो मला म्हणाला की तुला जरा भेटू का, मी असा असा एक पेपर लिहिला होता, सहज तुला द्यायचा आहे. अर्थातच आम्ही भेटलो. त्यांनी त्याचा हा खाण कामगारांचं आरोग्य यावरचा रिसर्च पेपर, शोध निबंध त्यांनी मला दिला, जो मी एका दिवशीचं माझं सर्व काम संपवून शांतपणे घरी गेल्यावर तो नीट वाचला, अंडरलाईन केले आणि वाक्या वाक्याला मला अतिशय दुःखद धक्के बसत होते की एकूण खाण कामगाराचं आयुष्य, त्या खाणीमध्ये काम करणारा कामगार, त्याचं भीषण आयुष्य, त्याला असं कुठल्या कायद्याचं नीट संरक्षण आहे असं नाही, असलेच काही कायदे तर ते बिनदिक्कटपणे धुडकावून लावून म्हणजे ते संरक्षण त्या खाण कामगाराला मिळतच नाही. अशा तऱ्हांनी खाणींचं कामकाज कसं चालतं, खाण कामगारांनी खाणीत काम करायचं तर आरोग्याची काही एक बेसिक तरी जी काळजी घेतली पाहिजे आणि ती खाण मालकांनी पुरवली पाहिजे, तर वस्तुस्थिती किती पुरवली जात नाही. दुःखद पण सोपत सांगायचं थोडक्यात तर आता समजा जमीन खणत न्यायची आणि खाली जमिनीच्या स्तराखाली मिळणारं खनिज जे कोणतं आहे ते वापरायचं आहे. कायद्यानुसार एखादी जमीन मालक जरी असला खाजगी तरी कायद्यानुसार तो वरच्या जमिनीचा मालक असतो. त्या जमिनीच्या जे खाली असेल त्याच्यावर त्याला मालकी हक्क सांगता येत नाही. त्या जमिनीच्या खाली आहे त्याच्यामध्ये जर काही खनिज सापडली तर ती सार्वजनिक संपत्ती आहे आणि तिचे मग कायदे आहेत आणि पुढची त्याची प्रक्रिया व्हायची ती कायद्यानुसार. उदाहरणार्थ जर एखादी खाण खणायची असेल त्यातनं डबर, दगडी, खडी जी पुन्हा फोडून क्रशरमध्ये मुख्यतः बांधकामासाठी वापरली जाते, रस्त्यांच्या कामासाठी वापरली जाते, ती सर्व काढायला कायदेशीर परवानग्यांची पण आवश्यकता आहे. खरं म्हणजे त्या खाणी नीट कशा चालल्या पाहिजेत इथपर्यंत की त्यात काम करणाऱ्या माणसांची आणि त्यांच्या आरोग्याची, कुटुंबाची, त्यांच्या मुलाबाळांची काळजी कशी घेतली गेली पाहिजे, त्यांच्या हक्क आहेत, याच्या सगळ्या कागदावर तरतुदी आहेत बरं का. आपल्या देशाची एक फार मोठी समस्या ही आहे की सद्भावनेने केलेल्या अनेक गोष्टी कागदावरच राहतात, त्या प्रत्यक्षात येत तरी नाहीत, किंवा त्यापेक्षा विकृत गोष्ट म्हणजे त्या मूळच्या त्या हेतू आणि शब्दांपेक्षा काहीतरी तिसरंच विचित्रच होऊन येतात. माझ्या भावाच्या या निबंधामध्ये मला दिसलं की खाण कामगारांचं आरोग्य भीषण आहे. समजा ती जमीन खणत खाली यायचं आहे, खडक फोडायचेत, तर त्या खाणीमध्ये काम करताना तर समजा खडक फोडतायत तर त्याच्यात जे कण उसळतात वर, तर ते श्वासाद्वारे ते जातात श्वासनलिका छातीमध्ये, त्या सर्वांचा फुफ्फुसावर परिणाम होतो, श्वासनलिकेवर परिणाम होतो, नाकावर होतो, डोळ्यावर होतो, संपूर्ण आरोग्यावर होतो. आणि शास्त्रशुद्ध खरं त्यापासून त्यांना वाचवण्याच्या अनेक पद्धती आहेत, पण माझ्या या भावाच्या पेपरनी मला दाखवून दिलं की त्या प्रत्यक्ष पाळल्या जात नाहीत.
आणि जो माझा प्रशासनाचा दृष्टिकोन होता की उठून मी सगळी दुनिया बदलू शकत नाही, पण मी जिथे काम करतोय तिथे, आणि मी जिथे काम करतोय तेही सगळंच मला कळेल आणि सगळ्यावर माझी हुकमत असेल, असायला पाहिजे या दिशेने मी काम करीन. पण कधी कधी काही गोष्टी निसटू शकतात का? दुर्दैवाने याचं उत्तर आहे निसटू शकतात. नियत त्यामागची दृष्टी महत्वाची. माझी होती की मला जर कळून सवरून एखादा विषय येईल, आता लक्षात आलाय, तर मी तो नुसताच सोडून दिला. आणि अरे जिल्ह्यातल्या खाणी माझ्या कार्यक्षेत्रात येतात किंवा त्याला वापरला जाणारा दुसरा अधिकार क्षेत्र आहे. साधा हा शब्दांचा वापरही एकूण जीवनाकडे किंवा प्रशासनाकडे काय दृष्टीने पाहायचं हे दाखवून देतो. मी जिथे काम करतोय त्याला जर ते माझं अधिकार क्षेत्र आहे म्हणायला लागलो तर मी त्यातल्या अधिकाराला अधिक महत्त्व देतोय, त्यातला असलेला माझा रुबाब आणि अमुक माझे अधिकार आहेत. पण अरे ते तुला असलेले अधिकार तुझ्यावर सोपवलेलं काम करण्यासाठी दिलेले अधिकार आहेत. त्यामुळे त्याला खरा वापरायला पाहिजे शब्द कार्यक्षेत्र. हा नुसता शब्दांचा खेळ नाही आहे की हे माझं अधिकार क्षेत्र आहे का हे माझं कार्यक्षेत्र आहे. मी पुणे जिल्ह्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी आहे, तर मग पुणे जिल्हा हे माझं अधिकार क्षेत्र आहे, म्हणजे मी त्यातला अधिकारी, त्यावर माझा अधिकार आहे, का ते माझं कार्यक्षेत्र आहे. मी जर या दृष्टीने काम करत असेल की ते माझं कार्य आहे, मला पुणे जिल्ह्यात मला काम करायची जबाबदारी सोपवली आहे, ते माझं कार्यक्षेत्र आहे आणि ते कार्य करण्यासाठी मला दिलेले अधिकार आहेत. अधिकार तुझे नाहीत, वैयक्तिक नाहीत, आणि त्याचा फुकटचा रुबाब आणि अहंकार तर नाहीच पाहिजे. इदम न मम ही वृत्ती पाहिजे. तर मी तसं काम करत होतो तसा स्वतः की हे माझं कार्यक्षेत्र आहे आणि माझं माझ्या कार्यक्षेत्रात कळून सवरून माझ्या समोरही विषय आला हा, आणि मी तो एक निबंध, शोधनिबंध वाचला आणि बाजूला ठेवला, तर माझ्याच्याने ते जमणार नाही. ती माझ्यातला माणूस, माझ्यातली संवेदनशीलता मग मला सुखाने जगू झोपू देणार नाही मला, की मला विषय कळलाय आणि मी त्यावर काहीच करत नाही. म्हणून मी ठरवलं की आता हा शोधनिबंध आपण वाचला, एकीकडे कलेक्टर ऑफिसमध्ये माझ्याच हाताखाली काम करणारी या खाण विषयाची अख्खी ब्रँच असते आणि ते अगदी मी जॉईन झालो त्या सुरुवातीच्या काही काळात आहे. मग त्या ब्रँचकडनं मी एक चार पानी सारांश मागवला की मला तुम्ही या ब्रँचच्या कामकाजाचा आणि आत्ताचे विषय कोणते ह्या सर्वाचा मला एक चार पानी सारांश द्या. तो मी वाचला. माझ्या या ब्रँचशी मी त्याचे जे अधिकारी ते तहसीलदार लेवलचे असतात, पण त्यांच्याशी त्या कामकाजाविषयी चर्चा केली आणि ठरवलं की नुसतं शोधनिबंधात नाही किंवा नुसतं ऑफिसमध्ये बसून माझ्या खाणींशी संबंधित ब्रँचनी मला माहिती दिलीशी नाही, आता एकदा जाऊन प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन मला खाणींची स्थिती पाहायची. आणि ही मी अचानक भेट दिली, काहीही कोणालाही भोवती आधी कळू नाही दिलं.
कलेक्टर ऑफिसमधल्या खाणकामाशी संबंधित ब्रँचमधनं माहिती सगळी घेतलेली होती, चर्चा त्यांच्याशी केलेली होती, पण माझा प्लॅन यत्किंचितही कुठेही कोणालाही सांगितला नाही. आणि माझ्या योजनेतला एक दिवस की सकाळी सुरुवात करायची ती नीट प्लॅन, ते तुमच्या हाताशी साधनसामुग्री असते, डेटाबेस माहिती असते, नियत पाहिजे त्यामागे. आणि असे संपूर्ण दिवसभर पुणे जिल्ह्यातल्या ठिकठिकाणच्या खाणी आणि ठिकठिकाणच्या प्रकाराच्या डबर, दगडी, खडी, अन्य खनिजे, वाळूचं सुद्धा चालतं, जमिनीच्या पात्रातून वाळूचा सगळा बेकायदेशीर, त्याच्यावरची तर कठोर कारवाई मी प्रशिक्षण कालावधीमध्येच केलेली होती. त्यामुळे मला ह्या कामाच्या क्षेत्राचा अंदाज होता. त्या एका दिवसामध्ये मी प्रत्यक्ष जमिनीवर खाणींची पाहणी केली आणि त्या खाण मालक किंवा कामगारांना कसलीही पूर्वकल्पना नव्हती की आज आपल्या खाणीवर स्वतः अतिरिक्त जिल्हाधिकारी, म्हणजे ज्याच्याकडे जिल्हाधिकारी म्हणून अधिकार आहेत सर्व, तो स्वतः येणार याची येत. पण मी गेलो, डोळ्यांनी खाणी पाहिल्या. त्या दिवशीचं माझं दुपारचं जेवण मी त्या एका खाणीवर खाण कामगारांच्या बरोबर ते जे जेवतायत ते मी त्यांच्याबरोबर जेवलो, त्यांच्याशी बोललो, खाण मालकांशी बोललो. आणि एका बाजूला ते सगळं करत असताना खाणीचं व्यवस्थापन कसं पाहिजे त्याचे कायदे त्याचा मी केला होता अभ्यास. त्यामुळे एक एक खाण चालवायची तर त्याची कोणती कागदपत्र, कोणती रजिस्टर्स पाहिजेत त्याचा सगळ्याचा मी केला होता. पण त्याची मी प्रत्यक्ष तपासणी केली आणि एका दिवसाची ती तपासणी करून मग कलेक्टर ऑफिसमध्ये माझ्या माझ्या कामाला आलो तर माझ्यासमोर जिल्ह्याचं या खाणींच्या संदर्भातलं एक भीषण चित्र आलं. आमचा जिल्हाधिकारी कार्यालय या नात्याने आमच्याकडे जो डेटाबेस होता तो दाखवून देत होता की जिल्ह्यामध्ये 270 पेक्षा अधिक खाणी प्रत्यक्ष चालू आहेत, पण यातल्या फक्त 120 अधिकृत आहेत. 270 पैकी फक्त 120 खाणींनी रीतसर कलेक्टर ऑफिसमध्ये अर्ज करून त्याची जी व्यवस्था आहे, कोणता जमिनीचा भाग, खाली खनिज कोणता आहे, आमची पद्धत काय, किती कामं, आणि मग तुम्हाला त्यानुसार परवानगी कायद्यानुसार तुम्ही पण ती साधी परवानगी घेतली होती 270 पैकी 120. अजूनही मी इथे म्हणेन की आमचा डेटाबेस दाखवत होता 270 खाणी चालू आहेत, प्रत्यक्षामध्ये त्याहीपेक्षा चालू असतील का? तर प्रशासन कळलेला व्यक्ती या नात्याने पण मला सांगणं आणि मान्य करणं भाग आहे की वस्तुस्थितीमध्ये त्यापेक्षाही असतील. गाव पातळीला, जमिनीच्या पातळीला अनेकदा तो खाण मालक असो आणि मग कोण असेल तर गावचा तलाठी असेल, गावचा सरपंच असेल, अशा यंत्रणेची स्थानिक पातळीलाच मिलीभगत असते की आम्ही करतो खाणकाम, तुला तुझी तुझी पाकिटं का काय ते रवाना होतील आणि मग तू केल्यासारखं दाखव, मी मारल्यासारखं दाखवतो. खरं म्हणाल तर गाव पातळीच्या मग हे येतं तलाठ्यापासची जबाबदारी की अशा प्रकारे गावात जर तो गावाचा महसूल खात्याचा अधिकारी येतो तर जर खाणकाम चालू असेल तर त्या खाण मालकाला विचारणे की परवानगी कुठे नसली तर ती रिपोर्ट करणे. पण प्रशासन चालवतानाची वस्तुस्थिती की काही वेळा होत नाहीत, काही वेळा जमिनीच्या पातळीला ग्राउंड लेवल तिकडंच मिलीभगत होऊन परस्पर गोष्टी इकडे प्रशासन अंधारातच असतं, माहितीच नसतं. पण निदान जिथे त्या त्या ठिकाणच्या तलाठी मंडल अधिकारी यांनी त्यांचं काम प्रामाणिकपणे करून रिपोर्ट केलं होतं म्हणून कळत होतं की जिल्ह्यामध्ये 270 खाणी आहेत, पण त्यातल्या फक्त 120 अधिकृत आहेत. आणि कायद्यानुसार त्या 120 ना एकदा तुम्हाला परवानगी दिली की त्यांनी रॉयल्टी द्यायची असते. ही शासनाची फी आहे की जमिनीचा जो वरचा स्तर आहे त्याच्या खालचं सर्व सार्वजनिक मालकी आहे, पब्लिक प्रॉपर्टी. त्या नात्याने ती सार्वजनिक मालकी सांभाळतं सरकार नावाची व्यवस्था. पण आता तुला परवानगी देतो आहोत तर मग तू त्यातनं जे बाहेर काढणार आहेस एक्स्ट्रॅक्ट, त्यावरचं एक शुल्क तू सरकारच्या तिजोरीत जमा करायचं, त्याचा शब्द आहे रॉयल्टी. तर आम्हाला असं दिसून आलं की अधिकृत परवानगी घेतलेल्या सुद्धा 120 खाणींपैकी फक्त 23 खाणी अधिकृतपणे रॉयल्टी भरत होत्या. हे चित्र जसा खोलात गेलो अभ्यास करत तसं समोर आलं. खाणी चालू 270 पेक्षा जास्त, अधिकृत परवानगी फक्त 120, तरी त्यातले प्रत्यक्ष फक्त भरतायत रॉयल्टी 23. याचं कारण बहुतेक वेळा त्या खाणींचे मालक असतायत कोण्या ना कोण्या तरी पक्षांचे कार्यकर्ते, नेते, त्यांची मग कोणा ना कोणातरी लोकप्रतिनिधी असो, आमदार, खासदार, मंत्री यांच्याबरोबर उठबस असते. दुर्दैवाने ह्यामध्ये भ्रष्टाचार सुद्धा येतो हे निश्चित आहे. त्यामुळे प्रत्यक्ष सगळं काही सुरळीत चालू आहे अशा त्याचे प्रत्यक्ष काही कारवाया याच्यावर होत नाहीत. मी चित्र समोर आल्यावर अर्थातच ठरवलं की कारवाई तर करायची. तिथे मला दिसून आलं की सर्व खाण मालकांची एक संघटना आहे. अर्थातच त्यामध्ये बहुसंख्य होते ते काही माजी आमदारांसहित त्यावेळच्या विशेषतः सत्ताधारी पक्षांमधले नेते किंवा त्यांच्याशी जुळलेले कार्यकर्ते, पक्षांचे पदाधिकारी. तर मी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या खाण मालकांची एक बैठक बोलवली.
त्या खाण मालक संघटनेचे जे मुख्य होते ते सुद्धा एक पॉवरफुल पण माजी आमदार होते. ते मी ही बोलवताना ते आमदार नव्हते, आधी होते. तर मी बोलवलेल्या या बैठकीला अर्थात खाण मालक आले. त्याला हे स्वतः माजी आमदार अध्यक्ष सुद्धा होते आणि मी सर्वांचं स्वागत केलं, सर्वांना शुभेच्छा व्यक्त केलं आणि हा सगळा विषय सांगितला. पहिल्यांदा त्यावर बोलताना हे माजी आमदार म्हणाले की साहेब, तुम्ही बैठक बोलवली, चांगलं केलं, आमच्याकडे लक्ष देणारा, आमच्या विषयाकडे लक्ष देणारा अधिकारी आम्हाला भेटला, आनंद, हे सगळं पहिलं होतं. आणि जसा मग मी विषय मांडला की डेटा हे दाखवून देतोय की 270 खाणी आहेत पण 120 परवानगी. आत्ता मी तुमच्या वैयक्तिक विचाराला जात नाहीये, पण जो तो विचार करा. आणि तरी रॉयल्टी प्रत्यक्ष भरतायत 23च. तर मला या चित्रावर तुम्हाला काय म्हणायचंय सांगा. अख्ख्या बैठकीमध्ये असा सन्नाटा पसरला, एक शब्द नाही. पण त्यामधनं असा मागच्या बाजूला बसलेला एक किडकिडीतच व्यक्ती आणि अंगावर असा पायजमा कुर्ता होता, मळका, असे केस विस्कटलेले, दाढीचे खुंट वाढलेले होते. तसा तो जरा हैराण किंवा कलेक्टर ऑफिसमध्ये सार्वजनिक जीवनात आणि कलेक्टरनी बोलवलेल्या मीटिंगला यायचे तर जरा नीट यावं, तर तसं नाही तसे. पण तो तिरीमिरीत उठला आणि जे त्यांनी तोंडाचा पट्टा सोडला, ताड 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 बोलत. पण तो जे ताड ताड बोलत होता त्यात मुद्दा होता की साहेब, सरकारी यंत्रणेच्या तोंडाला कोणी लागायचं? तो ज्या बिंदास ताड ताड बोलत होता की सरकारी यंत्रणेच्या तोंडाला कोणी लागायचं? आम्ही कायद्याने परवानग्या मागायला आलो, वेळच्या वेळी मिळत नाहीत, महिनोन महिने मिळत नाहीत, तुमच्याकडे 50 वेळा खेटे मारावे लागतात, तुमच्या 50 वेळा पाया पडावं लागतं, आणखीन तुम्हाला जी चिरीमिरी वेगवेगळ्या पातळ्यांना द्यावी लागते आणि एवढं करूनही परवानग्या मिळतील याची नाहीच आहे. याच्या उलट जो तुमची कसली परवानगी न मागता तिकडे करून टाकतो, त्याचं सगळं नीट चाललंय. आम्ही वर्षानुवर्ष पाहतो की त्याच्या आडवा कोणी येत नाही, आम्ही कायदा पाळायचा प्रयत्न केला तर आमच्याच वाट्याला येतं. असं तो विलक्षण ताड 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 बोलत होता. तो माणूस जे बोलला त्याच्यात तो हेही म्हणला की हे करून ठेवलेले कायदे सुद्धा एवढे गुंतागुंतीचे आहेत की प्रामाणिकपणाने खाण चालवता येणंच शक्य नाहीये. आम्ही ते कायद्यानुसारची सगळी प्रामाणिक चालवायला गेलो तर आम्हाला खाण चालवताच येणार नाहीये. त्यामुळे इकडे चिरीमिरी द्या, तिकडे पाकिटं द्या, असंच करून आम्हाला करावं लागतं, कोणी तुमच्या तोंडाला लागायचं. तर मीटिंगमध्ये सन्नाटा होता, पण मी त्या माणसाला अजिबात मध्ये न अडवता त्याचं पूर्ण म्हणणं ऐकून घेतलं. एक त्याची पोटतिडीक कळत होती त्याची.
आणि मी तर म्हणेन की हे व्हाईब्स स्पंदनांच्या भाषेत आहे, पण कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरनी बोलवलेल्या मीटिंगमध्ये स्पष्ट तोंडावर कलेक्टरला जो हे बोलून दाखवतोय, तर माझ्या तर मनात मी त्याच्या धैर्याचं पण मी कौतुकच करतो. अजिबात मी त्याला माझे अधिकार वापरून गप्प बैस आणि जास्ती शहाणपणाने तुझ्याकडे बघतो असं आहे का, आता तुझ्याच मागं लागतो. हे दुर्दैवाने प्रशासन काही वेळा करतं बरं का, की जो काहीतरी नीट सांगायचा प्रयत्न करतोय त्याच्याच मागं लागतं की आता भाऊ तुला सरळ करतो, आणि मग त्याच्याच खाणीवर ॲक्शन घ्यायची. जिल्ह्यामध्ये बाकीच्या 150 बेकायदेशीर चालू द्या बरं का, पण ते गप्प बसलेले असतात, ते साहेब साहेब करत असतात, ते झुकत असतात, त्यांची लाळ गळत असते, त्यांना प्रशासन काय नाही. पण हा जर एक ताड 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 त्यांनी बोलून दाखवलं तर त्याच्याच मागे. तर माझी नव्हती, माझी नाही ती पद्धत. मी त्या माणसाचं सर्व ऐकलं, मी त्याला सांगितलं तुम्ही सांगताय हे बेसिकली मला मान्य आहे, मला मान्य आहे. एक तर तो सगळा कायदा, तर मग कायदेशीररित्या खाण यशस्वी चालवता आली पाहिजे, असे कायद्यात बदल कोणते? तर मी म्हणालो की तुम्हाला नागरिक म्हणून आणि मी अधिकारी म्हणून आपल्याला हे अधिकार आहेत म्हणण्याचे. नवे नवे आपल्याला जर लक्षात आलं की कायद्यातल्याच काही तरतुदी चुकीच्या आहेत, तर त्या शासनाला नीट सांगणे आणि त्या बदलण्याकरता लोकशाही मार्गाने प्रयत्न, हे सगळ्याच आपलं कर्तव्य पण आहे ते. पण या सगळ्यानंतर जर तिथे असेल कायदा तर तो पाळून आम्हाला खाण नीट चालवता येत नाही, सबब आम्ही बेकायदेशीर चालवणार, तो ये नाही चलेगा. मग तिथे आम्ही प्रशासकीय अधिकारी नात्याने आम्हाला त्या कायद्यांचं पालन करायचं आहे. जर लक्षात आलं की कायद्यातली ही तरतूद खाण मालकाला अशक्यच आहे, तर रीतसर शासनाला कळवू की ही दुरुस्त करा, ती लोकप्रतिनिधींच्या द्वारा आहे, तुम्ही आमदारांना भेटा, हा मुद्दा समजावून सांगा, विधानसभेमध्ये येऊ दे, कायद्यामध्ये आवश्यक ते बदलू दे. ही एक कमालीची, मी त्याला सुंदर म्हणतो, अशी उलट लोकशाही कार्यपद्धती आहे, ती केली पाहिजे. पण मी त्यांना म्हणालो तुम्ही सांगता हे मला मान्य आहे सगळं, जिल्हाधिकारी म्हणजे अतिरिक्त, पण ह्या विषयाचा मी स्पष्ट सांगितलं की मी तुम्ही सांगताय ते मला मान्यच आहे, आणि मी माझ्या परीने एकाच वेळी कायद्याचा कठोर अंमल पण ज्याचा तुम्हाला जाच नाही, हे मी माझं कर्तव्य मानतो, ते मी करीन, पण त्याला मग तुमचं सगळ्यांचं पण सहकार्य पाहिजे. ते करायचं असेल तर त्याला तुमचं सगळ्यांचं. मागे प्रांताधिकारी म्हणून हे काम करताना मला सेम मुद्दा रेशनच्या बाबतीत पण लक्षात आला होता की सगळे जे त्याचे विचित्र आणि अत्यंत गुंतागुंतीचे करून ठेवलेत कायदे, त्यापैकी खरंच ते सगळे पाळून रेशनचं दुकान चालवायचं तर कुठे ना कुठेतरी खोट काढताच येईल. आणि असा मग विविध कायदे कार्यपद्धतीचा अभ्यास केल्यावर मी पण हे सांगत आलोय की दुर्दैवाने अनेक वेळा कायद्यांमध्येच अशी काहीतरी विचित्र गुंतागुंत करून ठेवलेली असते, त्याला योग्य मराठीमध्ये पाचर मारून ठेवलेली असते की धड तुम्हाला ते सगळे पाळता येणे शक्यच नाहीयेत.
मग त्यामुळे व्हेटो, नकाराधिकार, डिस्क्रिशन, स्वेच्छाधिकार प्रशासनाच्या हातात राहतो की तुझ्या मागे लागायचं का नाही हे आम्ही ठरवू. तू भल्या बोलानी आमच्याशी नीट वाग, बोल, काय ते आदर कर आणि काय आदर सत्काराचे जे प्रकार असतील ते कर, नाहीतर मी हे कुठलं तरी खोचपट काढून कायद्याचं कुठलं तरी कलमचं पोट कलमचं क करून मी तुझ्या मागे लागीन आणि लागलो तुझ्या मागे की जा पळ तू 1 वर्ष 2 वर्ष तुझं काही माझे पगार मिळायचे ते महिन्याच्या 1 तारखेला मिळतच राहणार आहे. ही दुर्दैवाने प्रशासकीय वस्तुस्थिती तेव्हाही होती आणि आज पूर्ण ती बदलली असं नाही म्हणता येणार आहे. मला अभ्यास करताना मला हे मान्य होतं की हे याला मराठी म्हणे आई खाऊ घालीना आणि बाप भीक मागू देना, की कायदे इतके गुंतागुंतीचे करून ठेवायचे, धड ते पाळून प्रामाणिकपणे चालवायचं म्हटलं तर मी हे सांगत आलो प्रशासनाच्या काळात आणि नंतरही की तुम्हाला मी रस्त्यावरनं जाणारी राष्ट्रपतीच्या गाडीचा ताफा मी थांबवून दाखवू शकतो अधिकारी म्हणून की तो कायदा मोडतोय. राष्ट्रपतींच्या जाणाऱ्या गाडीचा ताफा हा कायदा कुठला तरी मोटर व्हेकल ऍक्ट त्याचा कुठला तरी सेक्शन आणि त्याच्यात कुठल्या तरी, हे मी 100% थोडं कायद्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे आणि खोलात गेलं की नरडं कोणाचं कसं पकडायचं त्याचे, म्हणून प्रशासनाचं शील चारित्र्य आणि अरे ते अधिकार आहेत म्हणून वापरायचे नाहीयेत, विशेषतः ते डूख धरून कोणाच्या मागे लागायला वापरायचे नाहीयेत, ते प्रशासन नीट न्याय नीती धर्म या तत्वावर नीट चाललं पाहिजे असं राबवायचं आहे. मला मान्य होती, मला तो माणूस जे तिरुमिरीमध्ये त्यावेळी बोलला मी मान्य केलं. मला नंतर मी सगळा तपशील काढला की तो इकडे भोसरी नाशिकला जातानाच्या वाटेवर, त्यावेळी भोसरी भागामध्ये खाणी खूप होत्या, त्यातल्या एक खाण तो होता आणि त्याची होती हा कायदेशीर, त्यांनी कायदेशीर परवानगी घेतलेली होती आणि तो स्वतः रॉयल्टी भरणाऱ्यातला सुद्धा होता. याचा अर्थ आहे की तो जे सांगतोय ते तर जास्ती गांभीर्याने उलट घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे मी त्याचं सर्व ताडताड बोलणं ऐकलं. मीटिंगमध्ये सन्नाटा, ते माजी आमदार अध्यक्ष त्याला सांगायचं की तू जरा नीट बोल, कमी बोल. मी त्यांना म्हटलं थांबा, त्यांना जे म्हणायचं ते म्हणू द्या, ऐकून घेणं माझं काम आहे. ते सर्व मी ऐकून घेतलं आणि मग सांगितलं की आता मी मुदत देतोय, ज्या 270 त्यातले 150 बेकायदेशीर आहेत, मुदत देतोय 30 दिवसांची की नीट अर्ज करून परवानगी मागा आणि ती मिळताना आधी बेकायदेशीर खाणकाम केल्याचे दंड होणार. मी सांगितले तुम्ही रीतसर अजूनही ही संधी देतोय मी, तुम्ही रीतसर मागितलीत परवानगी तर दंड ठोठवताना जो माझा डिस्क्रिशन कायद्यात अधिकार आहे तो मी तुम्हाला एक शेवटची संधी देतो या नात्याने की परवानगीसाठीचे शुल्क ज्या काळात तुम्ही खाणकाम केलं, मी म्हणणार सांगितलं तुम्ही प्रामाणिकपणे सांगायचं आहे की आम्ही किती खनिज काढलं ते मी तुमच्या प्रामाणिकपणावर भरोसा ठेवून मान्य करणार आहे आणि ते आमच्या मेजरमेंट त्याची मोजमाप करता येतं, त्याचं इतकं भोळसटपणाचं नाही आहे की त्याची नीट मोजमाप पण करता येतं, त्याच्याशी जर टॅली झालं तर मी तुम्हाला त्याचं मूळचं शुल्क आणि कायद्याने मला तुम्हाला दंड करावा लागतो, पण मी शब्द दिला मी कमी करीन तुम्हाला दंड, 30 दिवसांची मुदत देतोय.
बेकायदेशीर चालणाऱ्या 150 खाणी नीट अर्ज करून परवानगी मागा, नीट देईन, पण झालेल्या खाणकामाचं शुल्क आणि एक किमान दंड एवढं तुम्हाला भरावं लागेल, याची तुम्ही तयारी ठेवा. आणि ज्या 120 खाणी त्यातले 23 रॉयल्टी देत होते त्यातल्या 97 सुद्धा मुदत दिली की तुम्ही या आमच्या रेकॉर्डवर दिसेल कोणत्या कालावधीसाठी तुम्ही हे रॉयल्टी चुकवली आहे, तर मग दंड करता येतो. पण त्यांना पण मी शब्द दिला की तुम्हाला 30 दिवस मुदत देतोय, 30 दिवसात जर रॉयल्टीच आणून भरली तुम्ही, ही मुदत देतोय की जे केलेल्या कामाच्या ज्या काळाची तेवढी रॉयल्टी, तर तेवढी जर रॉयल्टी भरली, पुन्हा कायद्याने मला दिलेला स्वेच्छाधिकार, पण मी तुम्हाला शब्द देतो की मी दंड करणार नाही. 30 दिवसांची मुदत. 30 दिवसात एकही खाण मालक पुढे आला नाही, एकही, शून्य शून्य, 30 दिवसात एकही नाही. का आला नाही मला माहिती नाही. 30 दिवस संपले, मी 31व्या दिवशी या सगळ्यांना नोटिसा दिल्या. जेव्हा मी या नोटिसा बजावल्या तेव्हा मला त्यावेळी खासदार होते अशोक मोहोळ, सत्ताधारी म्हणजे काँग्रेस पक्षाचे, सगळे त्यांना अशोक अण्णा म्हणून ओळखतात. अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेले सर्व आदेश एकाच शब्दारचनेतले, फॉर्मॅट, याचा अर्थ अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतंत्रपणे कायदा आणि मनबुद्धी लावलेली नाही, ॲप्लिकेशन ऑफ माइंड, सबब स्थगिती.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.